माणसानं आहे ना सहन करत करत पुढे जायचं. मग आता पुढे कसं जायचं?
सहन करत करत
अरे ते नाही रे, कसं जायचं म्हणजे आता इथून पुढे तुम्ही कसं जाणार?
हे रस्ता कसाही असला अगडम बगडम वळणाचा.
ओ काका, काका ऐका ना, माझी ना ट्रेन मिस झाली हो, मला प्लीज लिफ्ट देता का?
नाही.
हो.
नेतात वारे हे न्यारे स्वप्न.
काय करतीस म्हणली ग तू?
काका मी ना फूड ब्लॉगर आहे, एक पाच मिलियन सबस्क्रायबर्स असतील माझे.
एक पण
काका मी
व्यापारात लय डोकं चालतं आपलं, पण सध्या जरा तोट्यात चालू आहे.
आपण तुम्हाला या टेन्शन मधनं बाहेर काढू शकतो. अपने पास पंचवीस लाख है, वो भी कॅश. पंचवीस लाख.
हे काय करता इथे? वाव, वीड्स
म्हणजे
गांजा, चरस.
तू जामिनावर बाहेर आला, आम्हाला घाल आतमध्ये आता.
काका बेकार पैसा येईल आपल्याला.
तू ही वाटेदार आहेस का?
काका एक तीळ आहे ना, सात जणांनी खाल्ला होता.
मग आता गांजा खाती का?
झन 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 झालं खाऊन हरबाया आली बघा, मधुबाला आली मधुबाला.
अरे सापडलेला गांजा जर पोलिसांना दिला ना तर सरकार पैसे आणि पुरस्कार देतय.
गांजा शौर्य पुरस्कार.
पोटच्या पोराला कोणी त्याचा बाप सुधारगृहात टाकतो का?
तुला अजून बी असंच वाटतंय का रे माझं चुकलं म्हणून? मला जे बरोबर वाटलं ते मी केलं. आता मी काय तुझ्यामध्ये आडवा येत नसतो. तू आणि तुझं नशीब.
जा निघा.
ऊन सावलीचा चाले.
प्रेमात इतकं हरवून जाणं काय कामाचं, ज्यात आपल्याला आपल्याच माणसाच्या भावना कळत नाही.
जिंदगीभर स्वार.
तुझ्या डोळ्यातलं झुरणं कळतंय मला, पण तुझ्या आई बाबांच्या डोळ्यातलं पाणी कुणी बघायचं?
सावर हा झोका, सावर हा झोका.
आभाळासारखा आपला बाप, त्याला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही, कारण बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही.
सावर हा झोका, सावर हा झोका.
नाही पण जावं तर लागणारच.
बघा थांबावं लागणार म्हणाले, हे तुम्ही बरं केलं, स्वतःहून ठरवलं थांबायचं ते. अहो, मग थांबणार म्हटल्यावर जरा जा, दोघे जाऊन फ्रेश व्हा जरा, बरं वाटेल. ए जगू, माझी गन कुठे आहे रे? बाथरूम. इकडे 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 जा. हा इकडे सांगितलं ना, तुला पण जायला लागेल, जा जा.
अयो मेलो आता.